तुम्ही इकडे या, इकडे नाही. मुंबईमध्ये शपथविधी सोहळा चालू आहे. सगळीकडे जल्लोषाचं वातावरण आहे मुंबईमध्ये. नवीन सरकारचं त्यांना म्हणजे शुभेच्छा द्यायला गेली, परंतु तुम्ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व पक्ष नेते येऊन आहे विरोध करताय, काळे पट्ट्या हाताला बांधत आहे, खुश नाही.
खुशचे का प्रश्न आहे? लोकशाहीचं खून करून सत्तेवर आले त्यांनी ते. आपलं देश जगातलं सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र म्हणून गणना होती आपली, आणि त्या लोकशाही मोठ्या लोकशाही राष्ट्रामध्ये लोकशाहीचं धडधडीत त्यांनी खून केलेलं आहे आणि त्या लोकशाहीचं खून करून त्यांनी सत्ता हासिल केलेलं आहे. म्हणून यात खुश व्हायचे का प्रश्न आहे? म्हणून याचा निषेध म्हणून आम्ही Evm देश बचाव म्हणून मोहीम काढली आहे.
Evm काय पुढं काय?
आता पुढं काय त्याला त्याला हुकुमशाही म्हणते त्याला. आता एवढं सगळ्या देशातले लोक, विरोधी पक्षातले लोक, एकूण एक देशातले जेवढे विरोधी पक्ष लोक आहेत भाजप सोडून सगळ्यांनी सांगितलं की Evm नको, बॅलेट पेपर घ्या, ते घ्यायला तयार नाही. याचा अर्थ काय? हुकुमशाही. हुकुमशाहीमध्ये असंच असतंय किंवा लोकांचं म्हणणं ऐकायचंच नाही, आपलं मनाला येईल ते कारभार करायचं, त्यालाच हुकुमशाही म्हणते त्याला.